तर रुपाताईंनी ना आम्हाला बोलवलं आहे, तर त्यासाठी आमचं आवरून झालं आहे आणि पिल्लूचं पण आवरलं आहे. तर आम्ही आज गळीमला चाललो आहे, म्हणजे रुपाताई त्यांच्याकडं. तर त्यांनी ना आज बोलवलं आहे आम्हाला संक्रांतीनिमित्त. तर संक्रांतीचं आहे ना असं आहे ह्या वर्षी, तर यावर्षी संक्रांतीला असं आलेलं आहे की नंदिनी भावजाईला साडी घ्यायची आणि भावजाईने नंदीला बांगड्या भरायच्या, म्हणजे बांगड्या भरायला पैसे द्यायचे किंवा बांगड्या भरायच्या. म्हणजे भावजाईनी नंदा म्हणजे आपली ननंदबाई असते तर त्यांच्यासाठी ना बांगड्या भरायच्या. आपण संक्रांतीला बांगड्या भरतोच ना, तशीच पद्धत आहे. संक्रांतीला मस्त अशा बांगड्या भरायच्या नंदीला आणि ननंदबाई आपल्याला साडी घेणार म्हणजे भावजाईला. तर चला, त्यासाठी ना रुपाताईंनी आम्हाला बोलवलं आहे, तर आम्ही आज चाललो आहे. भरपूर दिवस आपण बोलवलं होतं बरं का, 4-5 दिवस झाले तसं म्हणते त्या, पण वेळच भेटत नव्हता. तर आज फायनली वेळ भेटला आहे आणि पिल्लूचं पण आवरून झालं आहे. तर आज आम्ही चाललो आहे फायनली रुपाताई त्यांच्याकडं. आणि 2 एक वर्ष झाले तसे गेलेच नव्हते मी. तर चला आता पिल्लूला फर्स्ट टाईम घेऊन चाललो. तर शिवान्या चालली तिच्या आत्याकडं, फर्स्ट टाईम तिच्या आत्याकडं चालली, लहान आहे आत्याकडं. तर चला चाललोय आम्ही गळीमला. हॅलो फ्रेंड, तर आता कोल्हारमध्ये आलोय आणि आता खायला घ्या. ममता हलवाई कोल्हार, कोल्हारमध्ये आलोय भवानी.
गुडशेव घ्यायची नाही?
सोनपापडी घ्या, नाही तर गुडशेव घ्या, काही घ्या.
केवढ्याला आहे? 40ला आहे का?
हां, भेळ आणि गुडशेव ना. पिल्लू झोपी गेली. जत्रा होती तशी बी आपली, <laughs> जसं काय म्हणतील भेळ आणि गुडशेव. तर आत्ता चालू आहे आम्ही. आणि इकडे सार्थकचं काय चालू आहे? पतंग बनवायचं काम चालू आहे ना? हा का? आणि छकू छकू आणि सार्थकच घरी आहे नेमकं. रुपाताई आणि भाऊन ते कुठेतरी बाहेर गेले ना. सार्थक कुठे गेले? हा का? तर पिल्लू पण झोपली होती. छकूनी पिल्लूला घरात नेलंय. मी थोडा वेळ बसले कारण थकल्यावानी झालं ना, बसले बाहेर. तर चला चालले आता मी आतमध्ये.
तुम्ही थांबताय ना आज? थांबा मग.
काय थांबायला टाइम. पिल्लू उठली. पिल्लू काय ग, कुठे आली तू? हो, आत्याची आली आहे. झोपेल होती ना का, झोपेतून उठली आत्ता. ओ हो, चिडचिड करीन आत्ती थोडी. हो. पिल्लू आली ना तुम्ही म्हणजे तुम्हाला ओळखलंच नाही तिने, त्याच्यामुळे चिडचिड करायला लागली ती. आता काही नाही, आता खेळती मस्त खेळ आता. आता येईल तुमच्याकडं. तर छकुनी ना सरबत केलंय मस्त असं गारगार, कारण की बाहेर ऊन आहे ना.
पिलू आत्ताशी खेळायला लागली ती. <laughs> आधी काय झालं होतं? आधी काय झालं होतं? अनोळखी ठिकाणी आली होती ना, तिच्या मनात कुठं आलो, हं? कुठं आलो तिच्या मनात आहे ना पिल्लू? हो, आता खेळती ती. आधी ना चिडचिड करायला लागली होती, म्हणजे थोडीशी ना रडायला लागली होती अगोदर, आणि आता मस्त अशी खेळतीये. आणि हे बाहेरच झोपले होते.
करशील बरोबर काम.
काय शकू मुक्कामी राहा म्हणताय ना?
हा.
अजून रुपाताईन त्याच नाही आलेल्या. काय म्हणती पिल्लू? हं? आता आली ना तुमच्याकडं? मग अशी नवीन नवीन तुम्ही घेतली होती आणि रडायला लागली होती.
हा, आता आली. नवीन नवीनच तोंडात पाहिजे.
पिल्लू, अनु सोनूची मोठी बहीण आहे हा छकू दीदी. छकू दीदी.
मला काहीच ओळखीत, त्यांनाच ओळखीत ती जास्त.
आ नाही, तुम्ही आलते ना घरी?
हा.
नाही. ओ, आपण कसं नवीन ठिकाणी आलो, इकडे तिकडे बघतो तशी बघती ती, है ना पिल्लू?
हा.
<laughs> छकू दीदी आहे. सॉक्स काढून टाकले देवा, सॉक्स पाडले तिने.
नकोलेच वाढले तिचे.
केस नाही पकडू पिल्लू. <laughs> ला पहिले आताच नादी लागली, आता ती केस पकडती दीदीचे.
त्या अनुसुनीची धरून वाढायची.
ओढती ना अनु सोनूची मस्त ओढती. काय म्हणते पाहिजे छकू दीदी, अनु सोनूची केस ओढायची म्हणे, ओढते म्हणा मी, हाय ना पिल्लू? ओ, थोडं बाहेर.
हो.
तिला आता सगळं असं नवीन नवीन दिसतंय ना. कुठे गेले गायन का गेले काय?
गाया पाहते का आमच्या गाय कशा?
आले हा. तिला टोपी घालायची का?
गायच आवरून बंद झाला. अहो ती ही सोयाबीनचं भूस.
ए का हो साक्षी? ए साक्षी चालू, सॉरी छकू. गाय एवढ्याच आहे मी तेच म्हणते, इकडे कसं काय एवढं चारच गाया दिसतंय.
आहे ना आतमध्ये.
आतमध्ये दोन तीन.
हा ना, कुठून जायचं?
आतमध्ये बिनकाम येऊन जायचं.
इथून ना? हा, शेळ्या
सोयाबीनचं म्हणते ना ते.
काय आतमध्ये काही बाहेर का बरं हो?
त्या आतमध्ये ह्या पिळा लागत आहे ना, ह्या आतमध्ये त्या पिळती नाही म्हणून त्या आतमध्ये त्या अशी ह्या बाहेर आहे म्हणून त्या आतमध्ये.
हा का?
मग सोबत होतं ना, नाही तर मशीन आतमध्ये नाही.
आणि तिथं एकच गायला जागा आहे ना, जसं का इकडं बरेच दोन दोन, इकडं तीन गाई आहे, शेळ्या पण इकडं.
कायच मशीन एक दोन 5, 6, 7 चालू एका 7.7 असं घेतला.
आताच आहे ना, तर आत्ताच रुपाताईन ते आले आहे. आम्हाला घरी बोलवलं आणि तुम्ही गायब झाल्या.
मग आम्ही पण नंदाच्याच घरी गेलतो बाई.
हा का? एकाच दिवशी ठरलं आहे ना त्यांनी अचानक.
हा हा ना, तुम्ही नंतर फोन केला आम्हाला.
हा, नंतर नियोजन झालं म्हणा.
ए, चिमणे. आवरा चायच्या आपल्या फिरायला हो.
<laughs> आणि आले आले बघतच होती इकडे तिकडे.
चिमण्यावली गेले आज्याची बाबा कुठे पाहत होती पाय आत्याचं घर कसे आहे वो, काय करते या घर, तुमच्या घर लय मोठे आहे वो, आमचे एवढे एवढे हाय ना.
पाहते. मस्त पाहती, मस्त पाहती बाई.
कलम ना तुला आ?
मग
लय गोल हाच्याची वो.
जॉकेट काढून टाकलं तिचं आधी ड्रेस.
थंडी वाजली ती का?
नाही ते.
थंडी वाजली तुला बाई? ए फुले इकडं बाय, तुला थंडी वाजली? जीप खूप काढते बाबा वनी.
<laughs>
बाबा सावली पडली का तुला?
हा ते काय. <laughs>
लय आजी याच्या का बाई माहीत सोनीला.
ती आले आले पाहत होती आत्या कुठे गेले काय नाही, पण आत्याच दिसा ना, आत्याच दिसा ना.
काय खाल्लं तो? पाहत होती तुम्हाला? दिसलं नाही तुला कोणी? नाही का खाल्लं तो?
आले हो कशी हसली मग.
काय केलं गेलं खायला?
नाही.
खायचं नाही केलं तेलकट.
आणि गुडशेव चालेल का त्यांना?
थांबणार ते, थांबणार आहे ना, जाऊ नका, फोन करू त्यांना.
हे भेळ.
काल आमची वचवच करते मग.
काय माहित बाई, तुमच्या भावाला विचारा, मला काही नाही. सार्थक धरा, भेळ आणि गुडशेव आणली मी.
तुला एक गुडी आणायला तुला घे गुडी शेव आणि तुला ना या ते तेलकट नाही खायचं, तेलकट नाही खायचं त्याला.
घ्या. ये बी न्या, भेळ पण न्या ना. धर, भेळ पण न्या घरी. भेळ आणि गुडशेव आणली होती, मग मग कशी द्यायचं लक्षातच नाही राहिली.
काय रे मला काय थांबायला टाइम नाही आम्हाला बी नाही.
तरी एकच नंबर आली.
लय घाई घाई केला, आलेवरती बनवला स्वयंपाक.
हम्म.
तुम्हाला टाइमच नाही राहत खायला बिन करायला.
मुक्कामी थांबा म्हणताय पण नाही ना,
हम्म.
मुक्कामी नाही, गाय वाट पाहते तुमच्या,
ऍडजस्ट होत.
हम्म.
हा.
त्याच्यामुळे आता आम्ही काय करावं, तुम्हाला टाइम नाही. काय का नाही?
चला मित्रांनो, जेवणला बसायचं आता.
हा, स्वयंपाक झालाच आता, जेवणच करायचं.
बसा बसा,
तर पिलूला ड्रेस पण घेतलाय नवीन, छानपैकी नवा नवा ड्रेस घालायचा. चला, उशीर झाला आपल्याला जायला.
का बरं आता
भारी दिसतोय बरं का पिलू.
काय बरं पिल्लू.
तुला आवडला का? हा म्हणते चला.
तर आता आवरून झालंय, जेवण वगैरे करून झालं, आता निघायची तयारी चालू आहे.
थांबा, टाइम नाही.
हा ना.
पिलू पण रडायला लागली वाटतं बरं का.
झोपी आली नव्हती त्याच्यामुळे झोप.
साखर खारी तसं नका जाऊ.
हा हा.
साखर आणा.
काय ग पिल्लू, चल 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 चल.
अगं बाय, तू एखादा घोट पाजून घे.
मी घालून पाहते. चल चल.
काय झालं त्याचू?
रे बाबा, झोपी आली ती त्याच्यामुळे.
कान टोपी ते घाल, दुपट्यात गुंडाळून घे, झोपून ती गाडी उचा.
घालते ना, स्वेटर घालते तिला. चल.
अरे बाबा, थोडी साखर खा.
बांगड्या भरायला ताईंना पैसे दिलेले, कारण आता कसं डायरेक्ट जस्ट त्याच्या घरी येत नाही ना हो, त्यामुळे डायरेक्ट असं ती निघलेलं आहे ना बाप.
हम्म. पसारा आणायला आला होता तुम्ही आता नाही कशात भरल्या आता बांगड्या कुठं हातात भरल्या?
<laughs> कुठून आणायचं गुंडाळून. हा, तर ताईंना ना बांगड्यांना पैसे दिलेले आणि तिने साडी घेतली. असं ह्यावेळेस संक्रांतीचा रूल आलेला आहे का हो? म्हणजे संक्रांतीमध्ये आलेलं आहे असं. मागच्या वेळेस काहीतरी जोडव्याचं होत आहे ना, लेकीनी आईला जोडवे करायचे आणि मग साडी घ्यायची, ते होतं ना मागच्या वेळेस.
हा हा हा, लेकीला जोडे करायचे आईला असं होत.
आईने आणि लेकीनं साडी घ्यायची आईला, असं काहीतरी होतं. आणि यावेळेस कसं भाऊजाई नंद भाऊजाईंचं आलेलं आहे.
हा साडी.
मागच्या वेळेस म्हणजे लेकीचं आणि आईचं होतं ना, तर असं काहीतरी. आता ननंद भाऊजाईंचं आहे. छकू आता पेपर संपल्याशिवाय काच तुम्हाला येता येतं, 10वीचे पेपर सुरू होती नाही ना आता, जान फेब्रुवारीमध्ये मार्च
आता पुढल्या महिन्यात.
फेब्रुवारी मध्ये.
हे येतं ना टाइम टेबल आलंय ना.
हा, आलेला आहे ना. 21 तारखेला लास्ट पेपर आले.
तर छकू 10वीला यावेळेस त्यांचं अवघड वर्ष आहे, आहे ना. मग अभ्यास ते काम नसेल झालं ना मम्मी, तर एवढं अवघड वर्ष आहे ना.
काय काम आहे तिला? काय काम नाही, सकाळी उठून काय नाही, आईचा डबा आहे बाया.
हा ना, मग जाऊ द्या, 10वीच वर्ष थोडं अवघडच असतं.
हा मग.
तर चला आता खूप उशीर झालेला आहे, निघतो आम्ही आता.
नाही थांबवा ना तशी.
नाही नाही नाही, चला.
नाही.
हॅलो फ्रेंड, तर आलोय आता घरी आणि बघा 7ला 10 मिनटं बाकी आहे, म्हणजे एक तासात आलो आहे ना. तिथं 5:45 वाजले होते आपल्याला, एक तासात आलोय. म्हणजे पिल्लू पण झोपली होती रस्त्याने, आता परत जागी झाली. झोळीत टाकलं होतं मी तिला. थंडी वाजती पिल्लू, हं? थंडी वाजती ना.